श्रीरामपूर तालुक्यात गेल्या 15 वर्षांपासून विकासाचा जो अनुशेष राहिला आहे तो येत्या 5 वर्षांत भरून काढणार असून आता श्रीरामपूरचा विकास थांबणार नाही असे आश्वासन देतानाच माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विरोधकांना टोला लगावला. ज्यांनी खालच्या पातळीवर जाऊन आरोप केले त्यांना ते परवडले नाहीत, त्यांचा अनुभव विचारा, त्यांचे दुःख विचारा, अशी खोचक टीका त्यांनी केली.
हे सगळं आपला आशीर्वाद आहे आणि श्रीरामपूर आता थांबणार नाही. श्रीरामपूरचा विकास या पुढच्या 5 वर्षामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील व्यक्तिगत जबाबदारी घेऊन सगळे कामं पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही, हा शब्द तुम्हाला आहे. आरोप प्रत्यारोप होतील, जेव्हा माझ्यावर आरोप होतील त्याचं उत्तर तेवढ्याच ताकदीने मी देईन. त्यामुळे माझी सगळ्यांना विनंती आहे विरोधकांना की फार जास्त खालच्या पातळीवर जाऊन आरोप करू नका, ते तुम्हाला परवडण्यासारखे नाहीत. ज्यांना ते परवडलेले नाहीत त्यांना जाऊन एकदा भेटा आणि त्यांचं दुःख विचारा.
तालुक्यातील अशोकनगर फाटा ते अशोकनगर या 50 लाख रुपये खर्चाच्या रस्त्याच्या कामाचे भूमिपूजन डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या हस्ते झाले. यावेळी आपल्या सडेतोड भाषणात त्यांनी अनेक मुद्द्यांना स्पर्श केला. विखे पाटील कुटुंबाचे श्रीरामपूरशी वर्षानुवर्षाचे ऋणानुबंध आणि प्रेम असल्याचे सांगत डॉक्टर विखे पाटील यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत 15 वर्षांपूर्वी बाळासाहेब विखे पाटील जिवंत असताना स्व जयंतराव ससाणे आणि नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांनी एकत्रितपणे श्रीरामपूरच्या विकासाची सुरुवात केली होती. त्यानंतर मात्र 15 वर्षे हा तालुका विकासाच्या बाबतीत मागे राहिला. आता श्रीरामपूरला पुन्हा विकासाच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न आपला आहे. त्यासाठी रस्ते, पाणी यांसारख्या मूलभूत सुविधा पुरवण्यावर आम्ही भर देत आहोत, असे प्रतिपादन डॉक्टर सुजय विखे यांनी केली.
कारण की आपण राजकारण, समाजकारण आणि गेल्या 3 पिढ्यापासून कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील असतील, या तालुक्याने हे सिद्ध केलं, वारंवार सिद्ध केलं आणि संघर्षामध्ये सिद्ध केलं की या तालुक्याचं आणि विखे पाटील परिवाराचं एक वेगळं ऋणानुबंध आहे. आणि हे ऋणानुबंध पक्षापलीकडं, जाती धर्मापलीकडं आणि कुठल्याही नेतृत्वापलीकडे जाऊन लोक या परिवाराला मान देतात. आणि आमची जबाबदारी ही आहे की या मानाचा, या सन्मानाचा अपमान होऊ नये, या विश्वासाचा विश्वासघात होऊ नये, असंच काम आम्हाला पुढे करावं लागतं. या चिखलफेक करण्यापेक्षा श्रीरामपूर तालुक्याचे प्रश्न 10 वर्षाचा अनुशेष आपल्याला भरून काढायचा, 15 वर्षाचा अनुशेष आपल्याला भरून काढायचा. श्रीरामपूर तालुक्याच्या विकास रथाला आपण जेव्हा तत्कालीन सुरुवात केली तेव्हा स्वर्गीय ससाणे साहेब होते आणि कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील होते आणि नामदार साहेब होते. आणि काय मला बोलायला आणि मान्य करायला कुठलीही अडचण नाही की स्वर्गीय ससाणे साहेब आणि नामदार साहेब मिळून जेव्हा हे मतदारसंघाचा विकास आपण सुरू केला तर 100% तालुक्याला न्याय मिळाला. पण त्यानंतर 15 वर्ष हा तालुका प्रत्येक योजनेपासून वंचित राहिला. आणि श्रीरामपूर आता थांबणार नाही. श्रीरामपूरचा विकास या पुढच्या 5 वर्षामध्ये डॉक्टर सुजय विखे पाटील व्यक्तिगत जबाबदारी घेऊन सगळे कामं पूर्ण केल्याशिवाय थांबणार नाही, हा शब्द तुम्हाला आहे.
खंडकऱ्यांच्या वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1 केल्या. जमीन वाटपाचा ऐतिहासिक निर्णय घेतला. कोविडच्या काळात अन्नछत्राच्या माध्यमातून लोकांना मदत केली. अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा प्रश्न मार्गी लावला.
तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासाठी आजच 1.5 कोटी रुपयांचा निधी जाहीर केला असून केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या हस्ते त्याचे लवकरच अनावरण होणार असल्याचेही डॉ. सुजय विखे पाटील यांनी सांगितले.
शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणुकीचा निर्णय घेतला. मिळालेल्या पदाचा वापर आणि त्या खात्याचा वापर आपण आपल्या तालुक्याच्या विकासासाठी केला. खंडकरांचे प्रश्न सोडवले. ज्या खंडकरांना त्यांच्या हक्काची जमीन मिळाली ती जमीन त्यांच्या नावावर करण्यासाठी भरावं लागणारं शुल्क आपण माफ केलं. वर्ग 2 ते वर्ग 1 करण्यासाठी लागणारा जो भुर्दंड होता तो आपण माफ केला. हे ऐतिहासिक निर्णय आपण या कालावधीमध्ये श्रीरामपूर तालुक्यासाठी घेतले. कोविडच्या कालावधीमध्ये मला असं आठवतं की आपण अन्नछत्राच्या माध्यमातून, बरोबर आहे, तेच होते वाटायला, ते आता इकडे सगळे इथं बसले. लोकतांत्रिक प्रक्रियेमध्ये माझ्या मनामध्ये कुठल्याही व्यक्तीबद्दल द्वेष नाही आणि ना कोणाला थांबवल्यावर कोणी थांबू शकतं आणि कोणाला बळजबरी बोलवल्यावर कोणी येऊ शकतं. जे आज इथं नाही आले, वेळ प्रसंगी जर त्यांना मला मतदान टाकायची संधी आली तर ते मलाच मतदान टाकतील, हे पण तुम्हाला सांगतो. आणि म्हणून आपण पाहू, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे नुसते आंदोलन झाले, त्याची एक संघर्ष समिती स्थापन झाली. आपण 15 दिवसामध्ये त्या पुतळ्याचं अनावरण करत आहोत, हे काम आपण करून दाखवलं. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याचं राजकारण 30 वर्षापासून चाललं. आपण ते प्रश्न जमिनीचा वाद सोडवला. आज मी त्याला 1.5 कोटी रुपयाची घोषणा केली. 6 महिन्यानंतर आठवले साहेबांच्या हस्ते त्या पुतळ्याचं अनावरण करणार. आज रस्त्याचा प्रश्न सोडला, पुतळ्यांचे प्रश्न सुटले. श्रीरामपूर तालुका हळूहळू आपण विकासाच्या वाटचालीकडे नेत आहोत. या गावाची ग्रामपंचायत आपल्याकडे नसताना देखील माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी या गावाच्या विकासासाठी 3 कोटी रुपये दिले आणि शेती महामंडळाची जवळपास 12 एकर जमीन या 18 एकर या गावाच्या विकासासाठी दिली, मोफत दिली. पण दुर्दैव पहा की जमीन देऊन आज 6 महिने झाल्यावर देखील प्रधानमंत्री आवास योजनेच्या एकाही गरीबाला त्या जमिनीवर लाभ देण्याचं काम झालं नाही. झालं का? का नाही होते? गरिबांनी फक्त आता अतिक्रमणामध्ये राहायचं का? गरिबांनी फक्त आता उन्हामध्ये पावसाळ्यामध्ये सगळं पाणी आपल्या घरामध्ये येऊन द्यायचं का? तुम्ही आमचे कामं थांबवतात, पण माझा तुम्हाला प्रश्न असा आहे की जर आज तुम्हाला आम्ही जमीन दिलेली आहे तर का त्या जमिनीचे प्लॉट पाडले गेले नाही? का त्या जमिनीचे प्लॉट पडून जेवढे गरीब लोक अतिक्रमणामध्ये राहतात का त्यांना त्यांच्या हक्काची जागा दिली गेली नाही? आणि हा प्रश्न उत्तर या ग्रामपंचायतच्या सरपंचांना देणं बंधनकारकच आहे. तुम्ही तुमच्या जबाबदारीपासून पळून जाऊ शकत नाही.
आणि जर तुम्ही ते काम केलं नाही तर दुर्दैवाने ते मला करावं लागतं.
विखे पाटील कुटुंबाचे श्रीरामपूर तालुक्याशी वर्षानुवर्षांचे ऋणानुबंध आणि प्रेम असल्याचे सांगत या विश्वासाला आणि प्रेमाला कधीही तडा जाऊ देणार नाही असे आश्वासन त्यांनी दिले. प्रवरा कालव्यांचा नूतनीकरणासाठी 250 कोटींचा निधी जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या माध्यमातून प्रवरा उजव्या आणि डाव्या दोन्ही कालवे आणि त्यांच्या पोटचाऱ्यांच्या नूतनीकरणासाठी 250 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडविले असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितले.
राजकारण, समाजकारण आणि गेल्या 3 पिढ्यापासून कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील असतील, या तालुक्याने हे सिद्ध केलं, वारंवार सिद्ध केलं आणि संघर्षामध्ये सिद्ध केलं की या तालुक्याचं आणि विखे पाटील परिवाराचं एक वेगळं ऋणानुबंध आहे. आणि हे ऋणानुबंध पक्षापलीकडं, जाती धर्मापलीकडं आणि कुठल्याही नेतृत्वापलीकडे जाऊन लोक या परिवाराला मान देतात. आणि आमची जबाबदारी ही आहे की या मानाचा, या सन्मानाचा अपमान होऊ नये, या विश्वासाचा विश्वासघात होऊ नये, असंच काम आम्हाला पुढे करावं लागतं. आणि याची सुरुवात आपण पाण्याच्या संघर्षाने केली. आज भंडारदराच्या दोन्ही कालव्यांना आपण पुढच्या 2 महिन्यामध्ये राज्य शासनाच्या माध्यमातून त्या कालव्याच्या दुरुस्तीसाठी, त्या कालव्याच्या मजबूतीकरणासाठी आणि पोटचाऱ्यांच्या दुरुस्तीसाठी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आणि जलसंपदा मंत्री माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या माध्यमातून भंडारदऱ्याच्या दोन्हीही कालव्यांना नूतनीकरण करण्यासाठी आपण 2 महिन्यामध्ये 250 कोटी रुपये मंजूर करून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवणुकीचा निर्णय घेतला.
माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या खास शैलीत विरोधकांचा समाचार घेत विरोधकांमध्ये धमक असेल तर त्यांनी काय काम केले ते सांगावे, नुसती चिखलफेक करू नये. आम्ही काय केले नाही याची टीका करण्यापेक्षा श्रीरामपूर तालुक्याचा विकासाचा अनुशेष भरून काढण्यासाठी मदत करा, असा सल्ला देखील डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी विरोधकांना दिलाय.
कुणी काय काम केलं नाही याच्यावर भाषण करण्यात काही अर्थ नाही. हे राजकारण आयुष्यभर पुरून उरेल. आणि म्हणून माझी या ठिकाणी असलेल्या प्रत्येक लोकांना, नेत्यांना विनंती आहे की चिखलफेक करण्यापेक्षा श्रीरामपूर तालुक्याचे प्रश्न 10 वर्षाचा अनुशेष आपल्याला भरून काढायचा, 15 वर्षाचा अनुशेष आपल्याला भरून काढायचा. श्रीरामपूर तालुक्याच्या विकास रथाला आपण जेव्हा तत्कालीन सुरुवात केली तेव्हा स्वर्गीय ससाने साहेब होते आणि कैलासवासी बाळासाहेब विखे पाटील होते आणि नामदार साहेब होते. आणि काय मला बोलायला आणि मान्य करायला कुठलीही अडचण नाही की स्वर्गीय ससाने साहेब आणि नामदार साहेब मिळून जेव्हा हे मतदारसंघाचा विकास आपण सुरू केला तर 100% तालुक्याला न्याय मिळाला. पण त्यानंतर 15 वर्ष हा तालुका प्रत्येक योजनेपासून वंचित राहिला.
भाषणादरम्यान डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी पुढे पुढे करणाऱ्या कार्यकर्त्यांना कानमंत्र देत नाव न घेता काही कार्यकर्त्यांना चांगलेच सुनावले. माझे वडील नामदार राधाकृष्ण विखे पाटील श्रीरामपूरला आले की ठराविक लोकच त्यांच्या पुढे पुढे असतात. मी ठरवले आहे की जो कोणी 2 वेळेपेक्षा जास्त माझ्या पुढे पुढे दिसेल त्याला कोणतेही पद द्यायचे नाही. सामान्य लोकांना आमच्यापर्यंत येऊ द्या, त्यांच्या समस्या आमच्यापर्यंत पोहोचू द्या, आपल्याला जनहिताचे काम करायचे आहे, असे सांगत त्यांनी कार्यकर्त्यांना शिस्त लावण्याचा प्रयत्न केला.
गरिबांचे कामं, गरिबांच्या हक्काची गोष्ट त्यांना मिळाली पाहिजे आणि त्यासाठी आपण संघटनेच्या माध्यमातून सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आपण ते करणार आहे. आणि म्हणून डोलच्या प्रकरणासाठी आज या क्षणाला मी सांगतो, या श्रीरामपूर तालुक्याचा नवनिर्वाचित संजय गांधी निराधार योजनेचा अध्यक्ष आपण शरद नवलेला नेमत आहोत आणि शरद नवलेंच्या माध्यमातून या तालुक्याचे पुढचे डोलचे प्रश्न आपण पूर्ण करणार आहोत. त्यांना माहीत नव्हतं, ते चकित झाले आणि ही गोष्ट झाली. त्यांनी माझ्याकडे कधी मागितलं नाही, माझ्याकडे तुम्हाला मागायला यावं लागत नाही. मी माणूस ओळखू ओळखू वाटत राहतो, कारण की माझ्या दृष्टिकोनातून जो व्यक्ती वारंवार समोर येतो आणि आमच्या साहेबांमध्ये तो दोष आहे, म्हणजे माझ्या वडिलांमध्ये, माझे वडील आले का काही ठराविकच लोक पुढे असतात. मी हा निर्णय घेतलेला आहे की जो मला 2 वेळेपेक्षा जास्त दिसेल त्याला आयुष्यामध्ये कुठलंही पद दिलं जाणार नाही, कारण की वारंवार तोच व्यक्ती समोर येतो त्याच्याकडे काहीच काम नाही. आणि ज्याला काम येतो गावात मुर्मीकरण करू राहिलं, ज्याला काम येतो गावात कुपन काढू राहिलं. सर्वसामान्य माणसाला नेत्यापर्यंत पोहोचू देणे हीच आपल्याला किमया या श्रीरामपूर तालुक्यामध्ये घडून द्यायची आहे. गरीब माणसं आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, सर्वसामान्य माणसं आमच्यापर्यंत पोहोचले पाहिजे, गरिबांची समस्या आमच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. आणि हे श्रीरामपूर तालुक्याचं हे जे काही चालचलन आहे हे आपल्याला सकारात्मक करून समाजहिताचे काम, जनहिताचे काम आपल्याला करायचे आहेत आणि पुढे जायचं आहे.
तहसीलच्या बाहेर डोल, आधार आणि कुपन काढण्यासाठी दलाल वाढले आहेत. ते त्यासाठी 5,000 आणि 4,000 रुपये घेतात. शिर्डीत आम्ही हे प्रकार बंद केले. श्रीरामपूरमध्ये सुद्धा हे प्रकार आपल्याला बंद करायचे आहेत. दलाल दिसले तर त्यांना ठोकून काढा, मी तुमच्या पाठीशी आहे, असा सज्जड इशाराही त्यांनी दिला.
स्वर्गीय ससारे साहेब आणि नामदार साहेब मिळून जेव्हा हे मतदारसंघाचा विकास आपण सुरू केला तर 100% तालुक्याला न्याय मिळाला. पण त्यानंतर 15 वर्ष हा तालुका प्रत्येक योजनेपासून वंचित राहिला. दलालांची संख्या वाढली, कुपनासाठी 4,000चा रेट झाला, डोल मंजूर करून घेण्यासाठी 5,000चा रेट झाला, रेशन चालू करण्यासाठी हे ठराविक दलाल तहसीलच्या बाहेर बसतात. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, जो दलाल दिसेल पहिलं त्याला पकडून ठोकून काढा, मी तुमच्या पाठीशी आहे. कारण की गरिबांना त्यांच्या योजना चालू करण्यासाठी जर पैसे द्यावा लागत असतील तर इतकं मोठं पाप कुठलं नाही. हे आम्ही बदलून टाकलं, हे राहता तालुक्यामध्ये बदललं, शिर्डी विधानसभेमध्ये बदललं आणि हे आपल्याला श्रीरामपूर तालुक्यामध्ये घडवायचं आहे. आज ज्या ज्या लोकांनी प्रवेश केला, तुमचा प्रवेश फक्त शारीरिक नको, काम जर खरंच करायचं असेल तर मी तुम्हाला फार काम देत नाही, किमान 2 गरीब लोकांना तरी धान्य चालू करा, ते काम समाजामधून झालं पाहिजे. आज पहा, स्वस्त धान्य दुकानावर झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस पाठीमागं पडलाय आणि चार चाकी गाडी घेऊन माणूस धान्य घ्यायला जातो. याच्यापेक्षा काय दुर्दैव आहे?
डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी आपल्या भाषणात अत्यंत थेट आणि आक्रमक भूमिका घेतल्याचे दिसून आले. आपल्या विकासाच्या योजना स्पष्ट करतानाच त्यांनी विरोधकांवरही जोरदार हल्लाबोल केला. त्यांच्या मते श्रीरामपूरच्या विकासाचा रथ आता थांबणार नाही आणि हा विकास साधण्यासाठी आपण कटिबद्ध असल्याचा निर्धार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केल्याने गेल्या 15 वर्षात विकासापासून वंचित राहिलेल्या तालुक्याला नवी दिशा मिळणार असल्याचे बोलले जात आहे. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्याकडून तालुक्यातील जनतेच्या आशा आणखीन वाढल्या आहेत. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला आढावा.